लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळालं. आपल्याला असं बघायला मिळालं की लक्ष्मी, भावना आणि संतोष तिघं मिळून रवी आणि सुपर्णाला भेटायला गेलेले असतात. लक्ष्मीने मनामध्ये एक ठाम निर्धार केलेला असतो की तिने भावनाला सुखी बघायचं आहे. भावनाला जो रोजचा त्रास होतोय तो तिला पूर्ण संपून टाकायचा होता आणि तो निर्धार करूनच लक्ष्मी सुपर्णा आणि रवीला भेटायला त्यांच्या घरी गेलेली असते. तिथं गेल्यानंतर लक्ष्मी म्हणते की आम्हाला तुमच्या प्रॉपर्टीतलं काहीच नको आहे. आणि त्यावेळेस तो रवी म्हणतो की तुम्हाला जे काही हवं आहे, बँक बॅलन्स, एखादं घर, पुण्यामध्ये घर, तर आम्ही जे काही हवं आहे ते तुम्ही अगदी स्पष्टपणे मागा, आम्ही ते द्यायला तयार आहोत. त्यावेळेस लक्ष्मी म्हणते की आम्हाला प्रॉपर्टी नाही, पैसे नाही, तर आमची माणसं खूप महत्त्वाची आहेत आणि घर हे पैशांनी बनत नाही तर ते माणसांच्या प्रेमाने बनतं. आणि म्हणून माझी एक अट आहे की तुम्ही तुमची प्रॉपर्टी सगळीच घ्या, आम्हाला त्यातलं काहीही नको आहे, परंतु आम्हाला आमची आनंदी कायमस्वरूपी आमच्याकडे हवी आहे. हे ऐकल्यावर सुपर्णा थोडी चिडते आणि म्हणते की ती माझ्या भावाची मुलगी आहे, ते आमचं रक्त आहे आणि आम्ही ते तुम्हाला का देऊ? त्यावेळेस सुपर्णा इंग्लिशमध्ये बोलू लागते. लक्ष्मी तिला इंग्लिशमध्येच उत्तर देते आणि म्हणते की पहिल्यांदा तू रिस्पेक्ट करायला शिक, प्रेम करायला शिक आणि मग आम्हाला बोल. तुम्हाला जर ही अट मान्य नसेल तर आता इथून पुढे सही करायला आम्ही इथे येणार नाही, तर तुम्हाला आमच्या घरी यावं लागेल. हे ऐकल्यावर तर रवी आणि सुपर्णा पुरते हादरलेले असतात. रवी सुपर्णाला समजावतो आणि लक्ष्मीला म्हणतो की ठीक आहे, आम्ही आनंदीला तुम्हाला द्यायला तयार आहे. पुढे लक्ष्मी म्हणते की हो, हे सगळं तोंडी नाही हा चालणार, तर मला हे लिगली हवं आहे, मला हे सगळं ऑन पेपर हवं आहे आणि लिगली हवं आहे. आनंदीचा ताबा पूर्णपणे आजपासून आमच्याकडे मला हवा आहे. त्यानंतर रवी या सर्वाला तयार होतो. हे ऐकून संतोष आईवर प्रचंड चिडलेला असतो, परंतु भावना मात्र खूप खुश झालेली असते.